माझं नाव अशोक भानुदास भोसले, राहणार गोकुळवाडी, तालुका जिल्हा जालना. चार दिवसापूर्वी मला जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. अ, आठ ते आठ ते नऊ जणं असेल आणि ते ऑन कॅमेरा आले हातात पिस्टल वगैरे घेऊन, तरीही त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. आणि गेल्या दहा दिवसापूर्वी याच्यापैकीच काही लोक माझ्या घरी आले होते, त्याच्याही व्हिडिओ आहे, तिथेही त्यांच्या हातात पिस्टल आहे. माझ्या बायकोला शिवीगाळ करण्यात आली, दरवाजावर हल्ला केला, बरीचशी तोडफोड केली. त्याचा एफ आय आर पण मी तालुका पोलीस स्टेशनला नोंदवला आहे. अद्यापही मी यांच्या विरोधात बऱ्याचशा गोष्टी अगोदर पुढं ठेवलेल्या आहे की यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. जर मला व माझ्या परिवाराला जर काही झालं तर हे लोक पुरेपूर हे राहील. अ, त्यांचे नाव अगोदर जो एफ आय आर फाटला त्यांचे नाव आहे बघा, शंकर अस्वले, अंगद धुमाळ, भीमा वाघमारे, लक्ष्मण गोरे, विशाल जाधव. प्रॉपर हे याच्यातले तीन चार जण हे गोकुळवाडीमधलेच आहे, एक दोन जण बाहेरचे, पण ते पण गोकुळवाडीतच एनी टाईम गोकुळवाडीतच असते. ज्या दिवशी मला मारहाण झाली त्या दिवशी माझ्या हातातील कडं आणि त्यांनी मोबाईल घेऊन गेले, आयफोन फोर्टीन. त्याच्यामध्ये माझा स्वतःचा नंबर चालू आहे, आणखीनही त्यांनी तो बंद केलेला नाही, त्यांच्याकडे चालू आहे. ही सर्व माहिती मी डिपार्टमेंटला दिली, तरीही ते आतापर्यंत हातात आलेले नाही. पोलिसांनी यांना तात्काळ अटक करण्यात यावी. जर नाही अटक झाले तर मी लोकशाही मार्गाने उपोषणाला बसणार आहे. या लोकांपासून माझ्या परिवाराला किंवा मला जीवितास धोका झाल्यास हे सर्व जबाबदार राहतील.